ओम नमः शिवाय. देवांचे देव म्हणजे महादेव. महाशिवरात्रीला हा भगवान शंकरांचा सर्वात मोठा सण मानला जातो. तो फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला आपण साजरा करत असतो. महाशिवरात्रीचं खूप सारं महत्त्व आहे. या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाला असं मानलं जातं. तसंच समुद्रमंथनामध्ये निघालेल्या हलाहल विष प्राशन महादेवाने याच दिवशी केलं होतं. तसंच शिवाने महातांडव नृत्यही याच दिवशी केलं होतं. आत्मशुद्धी व मोक्षप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी महादेवांची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने आपण पापक्षय होतो, मन शुद्धी व शांत होते, संकटे दूर होतात, इच्छापूर्ती आपली होत असते. या दिवशी आपण रुद्राभिषेक केला पाहिजे. या पूजेसाठी लागणारे काय काय साहित्य आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. उद्या महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीला आपल्याला चार प्रहाराची पूजा करावी लागते. चार प्रहाराची पूजा केल्याने आपले सगळे दुःख दूर होतात, मनशांती होते, एखाद्या भीतीतून आपल्याला मार्ग मिळतो. तर यासाठी काय काय साहित्य लागते ते मी पुढे सांगते. महादेवांचा कुटुंबासहित फोटो असेल तर तो घ्यायचा आहे. आणि महादेवाची पूजा म्हणजे आपल्याला पहिल्यांदा पिंड घ्यायची आहे महादेवांची, आणि पिंडीबरोबरच आपल्याला नंदीही घ्यायचा आहे. आणि आपण कुठल्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पापासून करतो, म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती किंवा तुम्ही सुपारी घेतली तरी चालते. तर डमरू हे महादेवांचं प्रिय असं वाद्य आहे, त्यामुळं डमरू घ्यायचा आहे. तसंच भस्मही आपण घ्यायचं आहे. भस्म आपण हळदी कुंकू लावू शकत नाही, पण भस्म लावतो, त्यामुळं भस्म चंदन महादेवांना प्रिय आहेत. तसंच पार्वती मातेला लावण्यासाठी हळदी कुंकू आपल्याला घ्यायचा आहे, गुलाल घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत. तसंच महादेवांना प्रिय असे रुद्राक्षाची माळ आपल्याला घ्यायची आहे आणि तेलाचा आणि तुपाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे, कारण कुठलीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीनं करतो. वस्त्रमाळ घ्यायची आहे. वस्त्रमाळ आपल्याला पांढरे कलरची घ्यायची आहे आणि फुलं घ्यायची आहेत, कारण फुलाशिवाय आपली पूजा अपूर्णच असते. तसंच धूप धूप आपल्याला लावायचे असते, त्यामुळं दीप धूप घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर या दिवशी आपण शिवलीला अमृताचं पारायण करू शकतो, तर तो पुस्तक घेतलं तरी चालतं. जसं जमल आपल्याला पाच दिवसाचं किंवा सात दिवसाचं किंवा एक दिवसाचंही पारायण आपण करू शकतो. तसंच अभिषेक करण्यासाठी तुम्हाला सांगते मी पुढे की काय काय साहित्य लागतं. पाणी अगोदर अभिषेक करण्यासाठी लागतं, गंगाजल, दूध किंवा तुम्ही पंचामृत डायरेक्ट घेतलं तर चालतं. पंचामृतासाठी लागणारं दूध, तूप, मध, साखर हे आपल्याला घ्यायचं आहे. तर हेच तुम्हाला दाखवते मी की मध घेतला आहे, ऊसाचा रस पण घेतला आहे, तूप पण घेतला आहे. आणि या दिवशी काळे तिळालाही खूप मान आहे, त्यामुळं काळं तीळ घेतला आहे. तसंच दह्यानेही आपल्याला घ्यायचा आहे. तुपाचा अभिषेक केल्याने आपल्या वा आपल्या व्यवसायात आपल्याला प्रगती होते. ऊसाच्या रसाने अभिषेक केल्यानंतर आपल्याला संपत्ती मिळते. तसंच साखरेने अभिषेक केल्याने सुख जीवनामध्ये येते. गंगाजलाने अभिषेक केल्यावर ग्रहदोष दूर होतात. तर या कारणामुळे आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा असतो आणि हे नाही जमलं तर पाण्याने अभिषेक केला तर चालतो. तर अक्षदा चंदन घेतला आहे, शृंगाराचं साहित्य घेतलं आहे, तर ते पार्वती मातेसाठी आपल्याला घ्यायचं आहे. कापूर घ्यायचा आहे आणि याच्यात बेल खूप महत्त्वाचा आहे. बेल एकशे आठ मिळाला तर घ्यायचा, पण एक तरी बेलाचं पान असावं. आणि शमीपत्र घेतलं आहे, धोत्र्याचं फूल फळ घ्यायचं आहे, बेलाचं फळ घ्यायचं आहे. तर एवढं साहित्य घेऊन आपण छान पूजा करू शकतो. आता ही पूजा तुम्ही सकाळनं करू शकता, संध्याकाळी करू शकता, पण चार प्रहरात पूजा केल्यानंतर ती देवापर्यंत पोहोचते असं म्हणलं जातं. त्यामुळं या वेळात संध्याकाळी सहा वाजता तुम्ही पूजा करू शकता, रात्री बारा वाजता तुम्ही ही पूजा करू शकता. महादेवांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती, कीर्ती लाभत असते. आणि उद्या महाशिवरात्रीचा उपवास केल्या करायचा आणि ओम नमः शिवाय असा जपही करायचा आणि महादेवांची अशी पूजा करायची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय.